हाय, नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आमची फॅमिली कुठं आलेली आहे माहिती आहे का तुम्हाला? आज आम्ही आलेलो आहे फिरायला लय लांब. लय लांब म्हणजे कुठं आलो माहिती आहे का? घरापासून 100-200 किलोमीटर अंतरावर फिरायला आलोय. आणि फिरायला कधी आलोय तर काल आलोय आम्ही. 2 दिवस झालं फिरतोयच आम्ही. काय सांगू तुम्हाला, काय काय आहे बघा तिकडं. तेव्हा बघा, दिसला चाफ्याचं झाड? तेव्हा इकडे शिळी बघा, शिळी शिळी दिसली का? गावात खाती शिळी. हा, तेव्हा का तिकडं कचऱ्याचा ड्राम दिसतंय, दिसलं आहे का? हा, लाईटीचा पोल बघायचा का तुम्हाला? हो का वर वर बघा तो का लाईटीचा पोल. हा, या इकडं. काय काय दावलं तुम्हाला, दाखवलं का नाही सगळं बगीचा? आणि ही किल्ल्याचं इकडून मेन गेट आहे, इकडून आतमध्ये यावं लागतं तो का तिकडून. आणि तिथं कोण आहे माहिती आहे का? योगेश भाऊ आणि रोहन, त्यांचं रील काढायला चालू आहे तिकडं. एकटा जीववाले पण आहेत बरं का, दिसलं का? ती एकटा जीव आणि रोहन, ती दोघं जण तिकडं <laughs> व्हिडिओ काढते ती. आणि गोविंदाबा आहेत, नाना आहेत. तर आम्ही कुठं आलोय माहित आहे का? आम्ही आलेलो आहे नळदुर्ग किल्ल्यामध्ये. नळदुर्ग किल्ला. आम्ही आलतो फिरायला पहिलं, पण नाना आलं नव्हतं, पण नानासाठी खास फिरायला आलोय आम्ही. नानाला किल्ला दावायचा होता. तर आता आमचं सगळं फिरायचं वगैरे झालंय. फिरताना काय दाखवलं नाही आतमधलं. पण आता दमलोय सगळे फिरून फिरून. जी दमल्यावर जी जी काय शांतता असते, ती शांतता दावायसाठी तुम्हाला म्हणलं जरा दाखवा आपल्या फॅमिलीला काय चाललंय ती. मग काय नाही बघा, मस्तपैकी एन्जॉय वगैरे झाला. कारंजा बघितली, बुरुज बघितला तिकडं, पुन्हा नर्मादी बघितली, वरनं पाणी वाहतंय ती बघितलं, बोटिंगमध्ये बसलो होतो. पळतच वर बुरुजावर पोरं गेली, वरनं सगळं दिसतोय, सगळा पूर्ण एरिया. बर, हे किल्ल्याचं नाव कसं काय पडलं असं नळदुर्गाच्या किल्ल्याचं? काय भानगड आहे नेमकी?
नळ राजाचा किल्ला होता.
नळ आणि नीळ नावाचा राजा होता का?
हा.
हा, नळ नीळ नावाच्या राजाचा हा किल्ला आहे. आणि दृश्य एकदम बघायसारखं मस्त आहे पर्यटनासाठी. ज्यांना कोणाला बघायसाठी आवर्जून यायचं असेल, माझा गणू इथंच राहतोय. नळदुर्ग किल्ल्याचं गेट आहे का? गेट बोलायला की वर लगेच राहिलाय, जवळच आहे किल्ल्यापाशी. तुम्हाला जर कधी यायचं झालं तर अवश्य मला सूचना द्या, मी तुमची तयारी करेन फिरायची वगैरे. गणू तुम्हाला सगळा किल्ला कुठं काय आहे, कुठं काय नाही ते सगळं दावणार. आणि बघायला अवश्य आवर्जून या आणि येताना फक्त कळवा मला, मग मी गणूला सांगेन.
हा नाही तर तिकीट तर द्यावंच लागतं, असं नाही हो, फुकट नसतं की. आता इथलं राहणार असला म्हणून काय तुम्ही फुकट येता का काय बघायला? पैसे तर द्यावंच लागणार, तिकीट पावती फाडावी लागते. आणि बघा मस्तपैकी फिरून वगैरे एन्जॉय झालेला आहे आमचा कार्यक्रम, सकाळचा जळाचा वगैरे झालेला आहे. आणि आम्ही आता म्हणलं थोडा वेळ जरा फिरून यावं आणि फिरायचं झालं. आता संध्याकाळी पण गाण्याचा कार्यक्रम आहे इथं, तर लाईव्ह घेणार आहे मी, तर लाईव्हला या सर्वांनी संध्याकाळी पण. एक 9ला चालू होईल कार्यक्रम, 9 वाजता. तर मग लाईव्हला पण या सर्वांनी बघा. आणि ही निसर्ग कसा वाटतोय किंवा हे नळदुर्ग किल्ल्यामधले बगीचा, ही झाडं कशी वाटते ती तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तो का तांबड्या कलरची झाडं किती भारी दिसते ती बघा बरं, किती मस्त दिसते ती, बोलायचं काम नाही, आहे का नाही? हां बघा. आणि मग अशा प्रकारे सर्व श्याम आनंदी आनंदाने फिरून झालेलं आहे. आणि तुला कसं वाटलं फिरून?
एकदम मस्त.
मजा आली ना? बघा त्यानेच फिरवलं आम्हाला, पण मी त्यालाच उलटच विचारलं. <laughs> मजा आली का नाही? मजा आली. आणि दमलोय आता सगळे, आणि आता आम्ही दमून बसणार आहे. पाणी प्या मंडळी, पाणी पिऊया. दमून भागून आलोय. पाण्याची बाटली आणली होती. हेर तो शेळी चालली, तो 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 शेळी चालली. बरं वाटलं एकदम पाणी पिऊन, खऱ्याने मस्त पाणी आहे. तर चला आता मंडळी, आपण आता निघणार आहोत घराकडं आणि कार्यक्रम पण आहे संध्याकाळचा. तर मग किल्ला कसा वाटला ते सगळ्यांनी अवश्य मला सांगा, गणूला सांगा. हा लखनला तर मी म्हणलं होतं तुला यायचं का व्हिडिओमध्ये, तर म्हणला नको मला, म्हणलं राहू दे. असं झाली कथा. तर मग आबा तुम्ही काय बोलच नाही, काय भानगड आहे? हा आबा कुचमल्यात आहे. आणि महत्वाचा मेन मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला मंडळी, आबाला झालता चिकनगुन्या. काय झालता आबा? चिकनगुन्या झाल्यावर असं माणूस स्थूल राहावं लागतं एकदम धरून आणल्याने. तर मंडळी काळजी घ्या, जर डास जर कुठं चावत असलं, तुमच्या जर कुठं टायर असली, नारळाच्या करवंटे असल्या, कुठं पाण्याचा खड्डा साचत असला, जुना बॅलर असला, तर त्या ठिकाणी लक्ष द्या. ती बॅलरमधलं पाणी वतून घ्या आणि व्यवस्था स्वच्छता राखा. डासाचे पावडर वगैरे ते टाका. चिकनगुन्याचं प्रमाण इतकं वाढलंय ना, बोलायचं काम नाही भया. आबा किती दिवस झालं तुम्ही झुंजता या चिकनगुन्याबरोबर?
महिना झाला आबा शिजून जाय त्या चिकनगुन्याबरोबर वादच आहे चालू. ह्या 2 दिवसात जरा कवर झालाय तुम्ही, कवर झाले तर. आणि जरा थोडं मन मोकळं व्हावं म्हणून त्यांना आणलंय फिरायला, जरा थोडं मन मोकळं व्हावं. <laughs> आणि कसं असतं, जरा बाहेर पडलं म्हणजे काय जरा नियोजनच वेगळं असतं माणसाचं का नाही, जरा उल्हास असतो, म्हणजे सगळं तालातच काम असायचं सगळे, आणि ती दुखणंही विसरून जातं. गेलं का नाही ध्यानात आल्यापासून?
हेर.
फ्रेश झाले तर आबा. नाही, तिचं ती बगीच्यात तिची आहे, तिला कोणी काहीच म्हणू शकत नाही, त्या शेळीचंच आहे सगळं. तर मग मंडळी काळजी घ्या सर्वांची, आणि व्हिडिओ कसा वाटला, किल्ला कसा वाटला ते सर्वांनी नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, भेट द्या म्हणा एकदा.
भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद. चला बाय.